श्री स्वामी समर्थ. श्रीकृष्णाच्या यदु कुळाचा नाश कसा झाला? महाभारतात कौरव आणि पांडवांच्या युद्धात प्रचंड जीवितहानी झाली. या युद्धात शंभर कौरव बांधवांचा अंत झाला तर पांडवांकडील पाच पांडव सोडून त्यांच्याही मुलाबाळांचा अंत झाला. महाभारतातील युद्धात अत्यंत रक्त संहारक झाला. युद्धाची समाप्तीनंतर युधिष्ठिर यांचा इंद्रप्रस्थच्या सिंहासनावर राज्याभिषेक झाला. त्याप्रसंगी श्रीकृष्णांची पण उपस्थिती होती. श्रीकृष्णांनी गांधारीचे सांत्वन करण्यासाठी ते गांधारीला भेटायला गेले. गांधारीला आपल्या शंभर पुत्रांच्या मृत्यूमुळे प्रचंड शोक झाला होता. श्री कृष्ण जेव्हा तिच्याजवळ गेले तेव्हा तिने युद्धाला जबाबदार श्रीकृष्णांना ठरवले आणि तिने श्रीकृष्णाला शाप दिला की त्यांच्या पुत्रांचा नाश भावाभावातील लढाईमध्ये झाला तसाच नाश श्रीकृष्णांच्या यदुवंशाचा ही होईल. श्रीकृष्णाला हा शाप दिल्यानंतर यदुवंशाचा आता नाश होणार हे त्यांना समजून आले. द्वारकेमध्ये यदुवंशाची अत्यंत गर्विष्ठ बनले होते. त्यांच्यात अत्यंत अहंकार भरलेला होता. ऋषीमुनींची टिंगल करणे, सज्जन व्यक्तींना त्रास देणे असा प्रकार ते करायचे. त्यामधून एकदा दुर्वास ऋषींची टिंगल करण्यासाठी श्रीकृष्ण पुत्रांनी आपल्या एका भावाला स्त्रीचं वेश करून दुर्वास ऋषींकडे पाठवले व त्यांची टिंगल करण्याच्या उद्देशाने त्यांनी दुर्वास ऋषीला म्हटले की आपण गरोदर आहे आणि आपल्याला मुलगा होईल की मुलगी? तर दुर्वास ऋषींनी त्यांना शाप देत सांगितले की त्यांच्या पोटी लोखंडी मुसळ होईल आणि त्याच मुसळद्वारे दुर्वांशाचा आपापसात लढाई होऊन नाश होईल. या घटनेनंतर मुसळ निर्माण झाले आणि त्या मुसळीद्वारा आपल्या वंशाचा नाश होईल म्हणून त्या मुसळीचे बारीक तुकडे करून समुद्रात फेकून दिले. द्वारकेत एका उत्सवात यदुवंशी मद्याच्या आहारी जाऊन एकमेकात भांडत होते आणि त्यांच्या हाती समुद्री गवत आले. त्या गवताच्या बुंध्याला मुसळीचे घटक होते आणि त्या गवताच्या मारामुळे यदुवंशाचा आपापसात नाश झाला. त्यानंतर श्रीकृष्णाने सांगितले की आता द्वारका नगरी समुद्राखाली जाईल. तेव्हा द्वारका नगरीमधील लोकांनी इंद्रप्रस्थकडे कूच केली.
श्रीकृष्ण मात्र तिथे सोमनाथ येथील जंगलात राहिले. एका वृक्षाखाली ध्यान करताना शिकाऱ्याने हरिण समजून त्यांच्या पायाला बाण मारला व त्यात त्यांचा मृत्यू झाला. धार्मिक मान्यतेनुसार तो शिकारी हा पूर्वी जन्माचा बाली होता, ज्याला रामायणात प्रभू रामाने चोरून बाण मारून मृत्युमुखी पाडले होते. त्याचा बदला पूर्ण करण्यासाठी त्या शिकारीच्या बाणाद्वारे श्रीकृष्णाने आपला मृत्यू स्वतः ओढून घेऊन अवतार कार्य समाप्त केले. अशा प्रकारे श्रीकृष्णांच्या यदुकुळाचा नाश झाला. पण अशीही मान्यता आहे की श्रीकृष्णाच्या ज्या सुना गरोदर होत्या त्यांच्यापासून पुन्हा यादव कुळ पुन्हा वाढले. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.